प्रत्येक स्त्रीला आणि मुलींना अशी एक गोष्ट जी अजिबात आवडत नाही ते म्हणजे unwanted hair. आता हे रिमूव्ह करण्यासाठी पार्लरला जावा, वॅक्सिंग करा, वॅक्सिंगमुळे होणाऱ्या वेदना आणि साईड इफेक्टला सामोरे जा. या सर्व गोष्टींचा जर कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत घरगुती उपाय जे अगदी नैसर्गिक आहेत. त्याआधी नमस्कार, Basic To Advance Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ हा तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टीप नंबर एक, एक चमचा बाजरीचे पीठ घ्या, त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकून एक छान दाटसर पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट नको असलेल्या केसांच्या भागांवर लावा आणि पंधरा ते वीस मिनिटं असंच राहू द्या. हे सुकल्यानंतर हलक्या हाताने मसाज करून काढण्याचा प्रयत्न करा. यामुळे नको असलेले केस निघून जाण्यास मदत होईल. यानंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवून टाका. चला तर बघूया आता उपाय नंबर दोन. यासाठी एक चमचा हरभऱ्याच्या डाळीचे पीठ, एक चमचा हळद, इथे आपण आंबे हळद देखील वापरू शकता, आणि पेस्ट बनवण्यासाठी दूध, कच्चे दूध घेतले तर उत्तम. ही पेस्ट चेहऱ्यावरील नको असलेल्या केसांवर लावा. पंधरा ते वीस मिनिटं असंच राहू द्या. यानंतर हलक्या हाताने मसाज करून पॅक काढण्याचा प्रयत्न करा. हे करत असताना फार घाई करायची गरज नाहीये, अगदी हळुवारपणे मसाज करत आपल्याला हे काढून टाकायचं आहे. उपाय नंबर तीन, मक्याचे पीठ, साखर आणि अंड यांपासून एक पेस्ट बनवा. ती देखील आपण लावू शकता. पंधरा ते वीस मिनिटं असेच राहू द्या. यानंतर हलक्या हाताने मसाज करून काढून टाका आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. याच व्हिडिओच्या शेवटी आपण हे आठवड्यातून किती वेळा लावावं जेणेकरून ह्याचा उत्तम फरक मिळेल हे आपण बघणार आहोत. उपाय नंबर चार, मेथी दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवा आणि याची पेस्ट बनवा आणि ही पेस्ट चेहऱ्याला लावा. सुकल्यानंतर हलक्या हाताने मसाज करून काढण्याचा प्रयत्न करा. एक महत्त्वपूर्ण टीप म्हणजे फेस मास्क काढत असताना जर जास्त इचिंग होत असेल तर थोडासा चेहऱ्याला पाण्याचा हात लावला तरीही चालेल, ज्यामुळे पॅक लवकर निघण्यास मदत होईल. आणि उपाय नंबर पाच, यासाठी एक चमचा मध, एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा जाडसर वाटलेली साखर हे मिश्रण एकत्र करा आणि वीस मिनिटे चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करून काढून टाका.
आणि थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. चला तर बघूयात सर्वात महत्त्वाच्या टिप्स. या सर्व उपायांपैकी कोणता तरी एकच उपाय एकावेळी करा. हे उपाय नैसर्गिक असल्यामुळे आठवड्यातून तीन वेळा केल्यावरच या उपायांचा फरक दिसून येईल. त्यासोबतच व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितलेले आहेत त्यामधील इन्ग्रेडियंट्सचा जर कोणाला ॲलर्जी असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे उपाय करावे. आणि ज्यांची स्किन खरंच खूपच सेन्सिटिव्ह आहे त्यांनी देखील डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. हे सर्व उपाय केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चराईज करणे हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. हा व्हिडिओ आपल्या सख्यांना नक्की शेअर करा ज्या खरंच वॅक्सिंग करायला खूप घाबरतात आणि ज्यांना unwanted हेअर्सचा कंटाळा आला आहे. त्यासोबतच आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच डेली युजफुल, टाईम सेविंग, त्यासोबतच हेल्थसाठी स्पेशल टिप्स ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.